जलते भी गए, कहते भी गए, आजादी के परवाने। जीना तो उसी का जीना है जो मरना वतन पे जाने। ऐ वतन ऐ वतन हमको तेरी कसम, तेरी राहों में जहाँ तक लुटा जाएंगे। फूल क्या चीज है तेरे कदमों पे हम भेंट अपने सरों की चढ़ा जाएंगे। ऐ वतन ऐ वतन हमको तेरी कसम, तेरी राहों में जहाँ तक लुटा जाएंगे। ऐ वतन ऐ वतन। सह चुके हैं सितम हम बहुत गैर के, अब करेंगे हर एक वार का सामना। सह चुके हैं सितम हम बहुत गैर के, अब करेंगे हर एक वार का सामना। झुक सकेगा न अब सरफरोशों का सर, चाहे हो खून तलवार का सामना, चाहे हो खून तलवार का सामना। सर पे बांधे कफन हम तो हंसते हुए मौत को भी गले से लगा जाएंगे। ऐ वतन ऐ वतन।
जिंदाबाद. आया बहिणींनो, भावांनो, आता आपण जे गाणं ऐकलं ते गाणं या आपल्या प्रिय भारत देशाला, जो देश इंग्रजांच्या गुलामीमध्ये होता, साता समुद्रापलीकडून आपल्या देशावर येऊन जे गोरे राज्य करत होते त्यांच्या विरोधी हा देश स्वतंत्र झाला पाहिजे, भारत माता स्वतंत्र झाली पाहिजे म्हणून ज्या शहीदांनी, हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं, अशा शहीद भगतसिंगाचं गाणं आपण ऐकलं.
भगतसिंगासारखे, सुखदेव राजगुरूसारखे, खुदिराम बोस सारखे कित्येक नौजवान फासावर गेले. अनेकांनी छातीवर गोळ्या झेलल्या. महात्मा गांधींसारख्या महात्म्यांनी अहिंसेचं आंदोलन केलं, सारा देश जागवला आणि जवळपास शंभर वर्ष लढा दिल्यानंतर तुमचा माझा भारत देश स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. इंग्रजांची गुलामी गेली, देश मुक्त झाला. त्यानंतर हा देश कसा चालणार, या देशाचे कायदे कसे बनणार, या देशाला प्रमुख कोण असणार, याबाबतची तपशीलवार चर्चा झाली. ती चर्चा जिथे झाली त्याला संविधान सभा म्हणतात. आणि त्या चर्चेतून एक पुस्तक तयार झालं, एक कायदा तयार झाला, जो देशातला सर्वात मोठा कायदा म्हणून समजला जातो, ज्याला भारताची राज्यघटना म्हणतात किंवा भारताचं संविधान म्हणतात. ते संविधान या देशातल्या आपल्या लोकांनी आपल्या देशातल्या लोकांसाठी तयार केलं आणि ते आपल्या लोकांना अर्पण केलं. ते संविधान म्हणजे तुम्हाला मला मिळालेलं खरं स्वातंत्र्य आहे. या संविधानामध्ये आपल्याला मूलभूत अधिकार मिळाले. सर्वात महत्त्वाचा अधिकार आया बहिणींनो आपल्याला कोणता मिळाला असेल तर तो संघटना बांधणीचा अधिकार मिळाला. आपण संघटना बांधू शकतो, आपलं मागणं मागू शकतो, आपलं दुःख सांगू शकतो, आपल्या आशा आकांक्षा स्वप्न काय आहेत ते संघटनेच्या द्वारे एकत्र होऊन आपण सांगू शकतो आणि एकत्र येऊन संघटना करून, एकी करून शांततेच्या मार्गाने या देशामध्ये आपण आंदोलन करून आपलं म्हणणं मांडू शकतो. विनाशस्त्र एकत्र येण्याचा अधिकार, संघटना स्वातंत्र्याचा अधिकार हा भारताच्या संविधानाने स्वातंत्र्यानंतर आपल्याला मिळालेला अधिकार आहे, ज्याचा उपयोग आपण केला गेले बेचाळीस वर्ष. संविधानाचं तेच सूत्र घेऊन आपण संघटना बांधली आणि संविधानामध्येच गुलामी नष्ट करणं आहे, त्याप्रमाणे आपण गुलामी नष्ट केली, आजही करतो.
या संविधानाने आणखी एक महत्त्वाचा अधिकार आपल्याला दिला, तो म्हणजे जगण्याचा अधिकार दिला. आया बहिणींनो लक्षात घ्या, आज जे धान्य आपल्याला मिळतं, जे त्या अर्थाने मोफत धान्य म्हणून सांगितलं जातं, ज्याचे पैसे घेतले जात नाहीत, तो आपल्या जगण्याच्या अधिकाराचा भाग आहे. या देशामध्ये प्रत्येकाला जगायचा अधिकार आहे. कुणीही भुकेनं मरता कामा नये, कुणी उपाशी राहता कामा नये, म्हणून सर्वांना धान्य मिळेल आणि त्याचे पैसे घेतले जाणार नाहीत, हा संविधानाने आपल्याला अधिकार दिला. आपल्या मुलांना चौदा वर्षाखालच्या सक्तीचं शिक्षणाचा अधिकार दिला, सर्वांना शिक्षण मिळेल. आपण जे पलाट केले, जंगलवर अतिक्रमण केलं, त्या पलाटाचा अधिकार, पलाट आपल्या नावावर व्हायचा अधिकार या संविधानाने आपल्याला दिला. आणि आता गावठाणाचा अधिकार आपण लढून मिळवला की प्रत्येक गावाला, ज्या गावात घर बांधायला जागा नाही त्या ठिकाणी अडीच एकर जागा, आया बहिणींनो लक्षात ठेवा, अडीच एकर जागा वन विभागातली फॉरेस्टमधली गावठाण म्हणून आता आपल्याला मिळणार आहे. हे आपल्या संघटनेने मिळवून घेतला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी आपल्याला मदत केली, त्यांचे आपण आभार मानू. हा गावठाणाचा अधिकार प्रत्येक गावाने मिळवून घ्या, हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि जो महत्त्वाचा अधिकार आणखी एक आपल्याला मिळाला, रोजगाराचा. रोजगाराचा अधिकार जो मागेल त्याला काम. आया बहिणींनो, काही भागामध्ये आपले लोक स्थलांतर करतात, जगायला जातात. या निमित्ताने मी तुम्हाला सांगेन की जगायला जाण्यापूर्वी तुमच्या गावामध्येच रोजगार मिळाला तर तुमचं आरोग्य चांगलं राहील, मुलं शिकतील. स्थलांतरामुळे आपलं आयुष्य बर्बाद होतं, आपण जगायला जातो, आयुष्य बर्बाद होतं. माझ्या कातकरी भावा बहिणींचं आयुष्य बर्बाद झालं, असं बर्बाद होऊ देऊ नका. गावामध्येच अर्ध्या पोटी राहा, पण गावामध्ये रोजगार काढून राहा. रोजगाराचा अधिकार संविधानाने आपल्याला दिला. आणि या देशाचे चौदावे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पिण्याच्या पाण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला दिला. तुम्ही सर्वांनी आंदोलनं केली, ज्या गावात आंदोलनं केली नसतील त्यांनी तयार व्हा. तुमच्या प्रत्येकीच्या घरात, झोपडीत, खोपाटात, थाटात सुद्धा नळाने पाणी येणार आहे, त्यासाठी पैसे दिलेले आहेत आणि ते पैसे पुरेसे पोचले पाहिजेत म्हणून आपण आंदोलन केलं. आणि मला तुम्हाला हे सांगायचंय की जोपर्यंत आपल्या प्रत्येकाच्या घरात नळाने पाणी येणार नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि ते आंदोलन आपण करणार आहोत. आपण सर्वांनी सामील व्हा त्याच्यामध्ये.
शहीदांनी ज्यासाठी आपला जीव दिला, बलिदान केलं, त्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यामुळे आपल्याला संविधान मिळालं. आणि त्याचा परिणाम असा झाला की आम्ही राजदंड हातात घेतला, जो पहिल्यांदा तीन फुटाचा बांबू होता त्याचा दांडा झाला. एका हातात रिकामा हंडा, एका हातात तीन फूट दांडा, ही आपली घोषणा झाली. तीन फूट दांडा घेऊन आपण पाईपच्या खड्ड्याची खोली मोजायला लागलो आणि तो जो दांडा होता त्याचा राजदंड झाला. आणि माझ्या आया बहिणी आता बोलायला लागल्या, संविधानातलं पहिलं पान. मला अभिमान वाटतो की जे शिकलेल्या लोकांना माहीत नाही ते माझ्या आया बहिणींना, निरक्षर आया बहिणींना, शाळेत न गेलेल्या आया बहिणींना सुद्धा आता बोलता यायला लागलं. आम्ही भारताचे लोक, या देशाचे, भारताचे नागरिक आहोत नाही, मालक आहोत. म्हणून आपण म्हणायला लागलो, माझ्या मागे आपण सर्वजण म्हणा, आम्ही भारताचे लोक भारताचे मालक आहोत. आम्ही भारताची माणसा भारताचे मालक आहात. आम्ही भारताने लोका भारताना मालक आहाव. माझ्या आई बहिणी बोलायला लागल्या की आम्ही या भारताचे लोक, हो भारत देश माझा आहे, मी या देशाचा मालक आहे, मी भारताचा मालक आहे, हे माझ्या आई बहिणी बोलायला लागल्या. यापुढे या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर संविधानाला चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. जे जे अधिकारी म्हणून आहेत, ग्रामसेवकापासून कलेक्टरपर्यंत, बीडीओ पासून तहसीलदार, सीईओ पर्यंत, एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांपर्यंत, अगदी पंतप्रधानांपर्यंत. हे पंतप्रधान दहा वर्षापूर्वी ज्यावेळेला पहिल्यांदा पंतप्रधान झाले नरेंद्र मोदी, तेव्हा यांनी सांगितलं होतं की मी पंतप्रधान नाही, प्रधानमंत्री नाही, तर मी प्रधान सेवक आहे. म्हणजे प्रधानमंत्री, पंतप्रधान सुद्धा या देशाचे सेवक आहेत. जर प्रधानमंत्री, प्रधान पंतप्रधान जर सेवक असतील तर मुख्यमंत्री मुख्य सेवक आहेत आणि जिल्हाधिकारी सुद्धा आपले सेवक आहेत. तुम्ही मालक आहात. राजदंड हातात घेऊन ही मालकी आपल्याला दाखवायची आहे. आया बहिणींनो लक्षात घ्या, तुमचा प्रत्येक प्रश्न, कोणताही प्रश्न असो, गावाच्या रस्त्याचा असो, गटाराचा असो, घराचा असो, शिक्षणाचा असो, पलाटाचा असो, पाण्याचा असो, आता भीक मागायचं नाही.
संविधानाला अमृ अमृतकाळ चालू आहे संविधानाचा, पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. मालकांनी मालकी दाखवायची, राजदंड घेऊन महिलांनी बाहेर पडायचं आणि कलेक्टरच्या समोर सांगायचं की आम्ही भारताचे लोक, भारताचे मालक आहोत. म्हणजे कलेक्टर समजून जाईल की तो सेवक आहे, मुख्यमंत्री समजून जाईल ते सेवक आहे आणि तुम्ही मालकाप्रमाणे काम करायचं. ही जी मालकी आहे आया बहिणींनो, ही मालकी वीस तारखेला आपल्याला दाखवायची संधी आहे. श्रमजीवी संघटनेनं निर्णय घेतलाय की माझ्या देशामध्ये माझा देश पहिल्यांदा वाचला पाहिजे. ज्यासाठी भगतसिंगासारख्यांनी आपलं बलिदान दिलं, स्वातंत्र्यासाठी लढले आणि आजही या देशाचं रक्षण करायला या देशाच्या सीमेवर, पाकिस्तानच्या सीमेवर असेल, चीनच्या सीमेवर असेल, जे माझे सैनिक लढतात ते या देशाचं स्वातंत्र्य टिकवतात. तुम्ही आम्ही सुद्धा स्वातंत्र्याचे सैनिक आहोत. या देशाचं स्वातंत्र्य आपल्याला टिकवायचं असेल तर या देशातली लोकशाही टिकली पाहिजे आणि जर या देशातली लोकशाही टिकवायची असेल तर जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे. माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे की मतदान करा. गावामध्ये शंभर टक्के मतदान होईल असं बघा, शंभर टक्के मतदान होईल. मतदान हा मिळवलेला अधिकार आहे. शंभर रुपयावर विकलं जाणार नाही, पाचशे रुपयावर विकलं जाणार नाही, साडीवर चिकनवर विकलं जाणार नाही मत, हे बघा. कारण त्या मताला खूप रक्त सांडलेलं आहे आपल्या लोकांनी. त्या रक्तानंतर ते मतदान मिळाले आणि आपण देशाचे राजे झालो. तेव्हा देशाचा राजा पाचशे हजार रुपयात मत विकणार नाही. सर्वांनी मतदान करा असं बघा. आणि जे आपले लोक आहेत ज्यांना समजावून सांगता येईल त्यांना सांगा की तुम्ही कुणालाही मतदान करा, पण आमच्या संघटनेनं ठरवलंय की यावेळेला माझा देश ज्यांनी सुरक्षित ठेवला, गेल्या दहा वर्षामध्ये एकही बॉम्ब हल्ला ज्यांनी करू दिला नाही, पाकिस्तानची दादागिरी ज्यांनी मोडून काढली, एकही धार्मिक दंगल गेल्या दहा वर्षामध्ये झाली नाही, माझा देश ज्यांच्या हातात सुरक्षित आहे त्या पंतप्रधान मोदींना पुन्हा मतदान करण्याचं भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीला मतदान करण्याचा निर्णय आपल्या संघटनेनं घेतलेला आहे. आणि ते आपल्याला त्यांची चिन्ह काय ते आपले कार्यकर्ते आपल्याला सांगतील. आणि पिण्याच्या पाण्याकरता करोडो रुपये ज्या पंतप्रधानांनी आपल्याला दिले, पंतप्रधानांनी करोडो रुपये दिले म्हणून आपण मतदान करणार आहोत, त्यांना करणार आहोत, पंतप्रधानांना, त्यांच्या पक्षाला करणार आहोत. पण त्याच वेळेला ज्या महाराष्ट्र सरकारनी हे पाणी आमच्या दारात पोहोचवलं नाही त्या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आंदोलन सुद्धा आपण एकाच वेळेला करणार आहोत. आपलं आंदोलन चालू आहे, लक्षात ठेवा. आपण संघटना आहोत, पक्ष नाही.
बारा महिने चोवीस तास आपण लोकांसाठी उपलब्ध असतो. पाच वर्षांनी आपण फक्त एकदा येत नाही. आणि म्हणून माझ्या संघटनेच्या आया बहिणींनी पाड्यातून निघा, गावात जा, गावातल्या सर्वांना सांगा की माझ्या संघटनेचा निर्णय असा आहे की आम्ही महायुतीला मतदान करणार आहोत. आणि आपला विचार हा आहे की हा देश सर्वांचा आहे, या देशावर मालकी सर्वांची आहे, हे सांगा. मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, पारशी असेल, शीख असेल, बौद्ध असेल, ईसाई असेल, त्या सर्वाची मालकी या देशावर आहे. फक्त त्याचं प्रेम या देशावर पाहिजे. माझंच प्रेम या देशावर आहे असं समजायचं कारण नाही. या देशाला जे हुतात्मे झाले, आजही जे सैनिक लढतात त्यामध्ये सुद्धा मुस्लिम सैनिक आहेत. त्यामुळे मुस्लिम सुद्धा या मताचे आहेत, या देशाचे मालक आहेत. अतिरेकी असतील, या देशाच्या विरोधी असतील, ते हिंदू असोत किंवा मुस्लिम असोत, ते देशद्रोही आहेत. पण ज्यांचं ज्यांचं या देशावर प्रेम आहे त्यांचा हा देश आहे हे ओरडून सांगा. धर्माच्या नावावर कुणी मत घेऊ नका आणि तुम्ही सुद्धा देऊ नका. माझा देश विविधतेनं नटलेला आहे. माझा देश संपन्न परंपरेचा आहे. ही परंपरा तुम्हाला मला चालू ठेवायची आहे. आणि म्हणून आया बहिणींनो, वीस तारखेला मतदानामध्ये जास्तीत जास्त हिस्सा घ्या. आपली संघटित शक्ती वाढवा, संघटना वाढवा आणि वीस तारखेला आपण ज्यांना मतदान करायचं ठरवलंय तो उमेदवार, ती महायुती निवडून येईल असं बघा. चिन्ह काय आहे ते आपल्या कार्यकर्त्याकडून समजून घ्या आणि सर्वांना मतदान करायला सांगा. तुम्हाला मी सर्व शुभेच्छा देतो आणि मतदानासारखं पवित्र कर्तव्य प्रत्येकाने बजावलंच पाहिजे याचा आग्रह धरतो. जिंदाबाद.